Mahalokwani, आवाज जनतेचा. अहिल्यानगर येथे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण, मोठ्या प्रमाणात कार्यक्रमांचे आयोजन.
अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम भैया जगताप तसेच अहिल्यानगर महानगरपालिका व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती अहिल्यानगर यांच्या विद्यमाने दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या समारंभ सोहळ्यानिमित्त आनंद शिंदे आणि पार्टीचा गायनाचा कार्यक्रम आयोजित केला असून त्या कार्यक्रमाला माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच आग्रहाची नम्रतेची विनंती करत आहे. मी येत आहे, आपणही याल अशी आशा व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.